माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे पिंपळनेर. मी दत्ताचे गाणे म्हणत आहे. जगाच्या नकाशावर दत्ता तुझे गाव रे, गाणगापूर पावन धाम त्याचं मोठं नाव रे. गाणगापूर पावन धाम त्याचं मोठं नाव रे. तुझे जन्मगाव देवा स्वर्गा परिछान, तुझे जन्मगाव देवा स्वर्गा परिछान. भारतवर्षामध्ये त्याचा अति मोठा मान, भारतवर्षामध्ये त्याचा अति मोठा मान. भक्तांचा उद्धार होई जगी आहे ठाव रे, भक्तांचा उद्धार होई जगी आहे ठाव रे. जगाच्या नकाशावर दत्ता तुझे गाव रे, जगाच्या नकाशावर दत्ता तुझे गाव रे. गाणगापूर पावन धाम त्याचं मोठं नाव रे. साऱ्या देवई भक देवतांचे जिथे लागले पाय, साऱ्या देवी देवतांचे जिथे लागले पाय. ऋषी मुनी येऊन गेले महती वर्णुकाय, ऋषी मुनी येऊन गेले महती वर्णुकाय. पावन झाले तीर्थ बता घेती धावरे, पावन झाले तीर्थ भक्त घेती धावरे. गाणगापूर पावन धाम त्याचे मोठे नाव रे. जगाच्या नकाशावर दत्ता तुझे गाव रे, गाणगापूर पावन धाम त्याचं मोठं नाव रे. भीमा मरजा संगमी होई रे उद्धार, भीमा मरजा संगमी होई रे उद्धार. साऱ्या भक्तांचे माहेर इथे मिळे आधार, साऱ्या भक्तांचे माहेर इथे मिळे आधार. सारे ती आपुलकीने रंका निरावरे, सारे ती आपुलकीने रंका निरावरे. गाणगापुरी पावन धाम त्याचं मोठं नाव रे. गाणगापुरी पावन धाम त्याचं मोठं नाव रे. जगाच्या नकाशावर दत्ता तुझे नाव रे. जगाच्या नकाशावर दत्ता तुझे नाव रे. गाणगापुरी पावन धाम त्याचं मोठं नाव रे. गाणगापुरी पावन धाम त्याचं मोठं नाव रे. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय.